नमस्कार, माझं नाव वंदना प्रकाश खांडेकर. अ, मी उरणवरून आले इथे ट्रीटमेंट घेण्यासाठी. माझ्या सासऱ्यांच्या ट्रीटमेंटीसाठी आलेली आहे. त्यांचं नाव प्रक BABAN KHANDEKAR. हां, त्यांना शुगरचा त्रास होता, आणखीन ब्लॉकेज होते त्यांना. पण इथे माधवबागमध्ये आम्हाला बाहेरूनच कळालं, माहिती मिळाली की इथे चांगले उपचार वगैरे होतात. बाहेर आम्ही खूप प्रयत्न केले, पण त्याचा थोडासा फरक होता त्यांना, पण इथे आल्यानंतर आम्हाला खूप चांगला त्यांचा फरक जाणवला. आणखीन त्यांच्या म्हणजे खाण्यापिण्याच्या सवयी वगैरे सगळे इथे आल्यामुळे सगळं व्यवस्थित त्यांचे ट्रीटमेंटमध्ये पण त्यांच्यामध्ये पण सुधारणा झाली. आणखीन ट्रीटमेंट त्यांना इथे चांगल्या प्रकारे मिळाली. आणखीन थोडक्यात सांगेन की त्यांच्या प्रगतीत खूप म्हणजे सुधारणा झाली. हां, आणखीन तब्येतीत त्यांच्या खूप सुधारणा झाली आता. त्यांचं वजन पहिलं त्यांचं साठ किलोपर्यंत होतं, आता त्यांचं सिक्स फिफ्टी फाय किलो झालेलं आहे. आणखीन आता त्यांच्या प्रगतीत खूपच तब्येतीत खूपच सुधारणा चांगल्या प्रकारे झालेली आहे. आणि शुगर त्यांची चारशेपर्यंत जायची, आता त्यांची एकशे बत्तीस एकशे तीस ह्या रेंजमध्ये त्यांची आता शुगर आहे. ओके.